हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे? तर मी आली आहे वीर येथील अ, देवाचं दर्शन घेण्यासाठी अ, आणि तिथे खूप खूप गर्दी होती अ, आणि अ, आम्ही का नाही मन अ, हे इथे मंदिर आहे हे हे बघा, तिथे खूप गर्दी होती, जाताच येत नव्हतं. अ, आणि अ, हे मंदिर आहे. आम- आम्ही आतमध्ये गेलो.
श्री प्रताप मांढरे राहणार धावडी यांच्याकडून शंभर रुपये धन्यवाद. प्रशांत प्रकाश पसारे राहणार पुणे यांच्याकडून एकावन्न रुपये.
संतोष काशीद राहणार पुणे यांच्याकडून शंभर रुपये धन्यवाद.
धन्यवाद.
दर्शन घेऊन बाहेर आलो. अ, आता आम्ही चाललो आहे धरणावर. तिथे खूप गर्दी होती. हे बघा. आ- आणि अ, मला धरण मला धरण बघायचंय म्हणून आम्ही आलो आहे. अ, येथे का नाही छोटीशी पाऊल वाट होती, तिथून आम्हाला चढताच येत नव्हतं. आम्ही जालीला धरून आलो अ, वरती अ, धरण पाहण्यासाठी. अ, हे बघा, इथे धरण आहे, किती मोठं आहे धरण. आ- आणि अ, त्या तिथे का नाही ती अ, खूप मोठं होतं आणि पाणी पण अ, ती होत अ, थो थोडे. आम्ही वीर धरणावाला आहे. कसं भारी वाटत आहे, केवढं मोठं धरण आहे. इथे होड्या वगैरे आहेत. हे बघा, मी अ, धरणावर आली आहे. आम्ही आधी वरून धरण पाहिलं, नंतर अ, खाली आलो. अ, पाण्यात मला खेळायचं होतं म्हणून. अ, हे बघा, अ, पाणी जास्त आहे आणि आम्ही आत आत क- खेळलो आणि त्या अ, तिथे खूप मजा आली तिथे.
आम्ही तिथेच पाच मिनटं खेळलो, खूप मज्जा आली. आणि आम्ही आम्ही आज जा जात होतो आणि खूप मज्जा वाटली. आम्ही व आधी त्या आम्ही आधी वरून धरण बघितलं आणि मग जवळ येऊन पाहिलं. आजूबाजूचा परिसर पण खूप छान होता. तिकडे लोक गाड्या वगैरे धुवत होत्या तिकडे. आणि हे आहे मोठ खूप मोठं होतं धरण. तर एक नाही तिथे खूप मज्जा आली. खेळलो तिथे वगैरे. आणि यश मा मा मी आत गेल्यापासून यश येतच नव्हता आणि त्याला खूप भीती वाटायची. आणि आम्ही दोघं आत खूप आत गेलतो आणि तिथे एक नाही मासे होते आणि खूप मोठे मोठे मासे होते. आणि आजूबाजूचा परिसर नुसतं हिरवगार होतं तिथे. आणि आणि नाही तिथे मासे वगैरे खूप मोठे मोठे मासे होते. आ, आणि का नाही तिथे ती होतं फो आम्ही आता का नाही गुड उड गुडे उडणं आहे. तिथे का नाही छोटासा पूल होता आणि मला त्याच्यावर चालत जायचं होतं. पण हे हे आहे कॅनेल, हिरवगार आहे तिथे. मला चालत जायचं होतं पण पप्पा म्हणले चल गाडीवर गाडीवर चल.
वाईचं खाली पाणी वाहिलं तरी चालतंय. हा धर बाळा.
आतमध्ये गेलो तिथे खूप ग ग गर्दी नव्हती. तिथे आम्ही नारळ फो फोडाय दिला त्या काकांपाशी पशी आणि ती पाया पाया पडलो. हे बघा इथे इथे देवाची मूर्ती आहे हे बघा. आणि तिथे का नाही आम्ही पाया वगैरे पडलो, गुलाल टाकला, दर्शन घेतलं देवाचं. आणि मग आम्ही तिथून एक नाही ओढ्याकडे गेलो. तिथे आम्ही प्रदक्षिणा घातली देवळाला. हे बघा, आम्ही इकडे नदी नदीवर चाललो आहे. आम्ही दर्शन देवाचं घेतलं आणि चाललो आहे. हे हा ही पाऊल वाट आहे. हे बघा, इथे नदी आहे आणि आम्ही इकडे नाही तिथे दर्शन वगैरे घेतलं तिथे आणि चाललो होतो. हे बघा, आणि ती इथे नदी आहे. नदीत मासे वगैरे होते आणि तिथेच लो लोक का नाही पाय वगैरे धुत. इथे पाया वगैरे पडलो, नारळही फोडला आणि ही देवाची मूर्ती आहे. इथे मी पाया पडले आणि मग प्रदक्षिणा घातली. हे बघा, आणि प्रदक्षिणा घातली मी. ही देव देवाची मूर्ती आहे आणि प्रदक्षिणा ही घालून एक नाही आम्ही मग एक नाही तिथं एक नाही तिथून आम्ही एक नाही मग पुढे आलो. हे बघा, मग आम्ही आम्ही तिथे एक नाही जेवढे देव होते का नाही त्यांचे दर्शन वगैरे घेतलं आणि तिथून बाहेर निघलो प्रदक्षिणा घालून. आणि आम्ही का नाही नदीत व्हायचं पाय वगैरे भिजव भिजवले. आम्हाला नदीत जायचं. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.